नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज चाललेली आहे सारसोळा मच्छी मार्केटला. तर सारसोळा मच्छी मार्केटला आपल्याला काय काय मिळणार आहेत मच्छी हे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकन आहे ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आहे लक्ष्मी, सारसोळा मार्केटमध्ये मच्छी विकायला बसते. लक्ष्मी नाव आहे या ताईचं, लक्ष्मी ताई बोलतात आणि हिच्याकडे खूप छान अशी मच्छी असते. तर सध्या मी घेतलेला आहे पोपट मासा, ती पोपट मासाची कटिंग करत आहे. तर शंभर रुपयात पाव किलो हिने पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त मला शंभर रुपयात दिलेलं आहे आणि खूप छान मश मच्छी देते आणि हिच्याकडे रेट पण रिझनेबल असतात मच्छीचे. तर नक्कीच हिच्याकडे व्हिजिट करा. आणि ही सारसोळा मार्केटच्या बरोबर स्टार्टिंग साईडलाच बसते, स्टार्टिंग नाही बोलताय ना, मिडल साईडला बसते. आणि या मच्छीवाल्या ताईचं नाव आहे लक्ष्मीताई. तर ही मच्छी विकायला कमीत कमी खूप वर्षापासून ही मच्छी विकते आणि ही खूप जुनी मच्छीवाली आहे इथे. तर मी नेहमी हिच्याकडनंच मच्छी घेते. तर हिच्याकडे काय काय मच्छी आहे, तर हिच्याकडे बोंबील आहेत, कोलंबी आहे, पोपट मासा आहे, बांगडे आहेत, त्यानंतर माकुल आहे, पापलेट आहेत, हलवा आहे, त्यानंतर पोपट मासे तर खूप सारे आहेत, छोटे छोटे मोठे पण असतात तिच्याकडे. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळते, ती आणते आणि हिच्याकडे खूप छान अशी फ्रेश मच्छी असते. तर नक्की हिच्याकडे व्हिजिट करा. आणि त्यानंतर कटिंग पण छान व्यवस्थितरित्या करून देते. आपल्याला कटिंग करून मच्छी हवी असेल तर ती पण छानरित्या करून देते, कारण आपल्याकडे हे मोठे जी काती वापरते कटिंग करण्यासाठी ती माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी नेहमी तिच्याकडनं मा मच्छी जी आहे ती कटिंग करून घेते. जर छोटी मच्छी असेल, कोलंबी वगैरे आहे, बोंबील वगैरे आहे, तर ती मी साफ करते घरी. पण मोठा पोपट मासा किंवा बांगडे असतील, बांगडे पण साफ करायला जरा हेच वाटतं, कारण बांगड्यांना पण कटिंग करताना, तोंड कटिंग करताना बांगड्यांचं जरा कठीणच जातं. म्हणून मी मच्छी जी आहे, मोठी मच्छी असेल ती कापूनच घेते. तुम्ही पण मच्छी घ्यायला जात असाल तर कापूनच घ्या. फक्त कोलंबी आपण साफ करू शकतो, बोंबील आहे ते साफ करू शकतो, पापलेट आहे ते पण साफ करू शकतो. तर माझी मच्छी झालेली आहे कटिंग करून. मला शंभर रुपयाची तिने पोपट मासा दिलेला आहे, तर मी शंभर रुपयाचा पोपट मासा घेतलेला आहे. त्यानंतर या पुरणपोळीवाल्या ताई आहेत, त्यांच्याकडे पंधरा रुपयाची पुरणपोळी असते. तर नक्कीच विजिट करा. तर मी काय काय मच्छी घेतलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी शंभर रुपयाचा पोपट मासा घेतला होता. बघा किती क्वांटिटीमध्ये आलेला आहे. मला कमीत कमी सहा ते सात पीस आहेत, छोटे छोटे पीस आहेत, पण छान अशी मच्छी दिलेली आहे. सर्वात अगोदर ही सर्व मच्छी आहे मी एका परातमध्ये एकत्र घेणार आहे. तुमच्याकडे मोठी प्लेट असेल, मीडियम आकाराची प्लेट असेल तर त्यामध्ये एकत्र करा, किंवा छोटं काही भांडं असेल, मीडियम आकाराचं भांडं असेल तर त्यामध्ये एकत्र करा. त्यानंतर मी कोलंबी घेतली होती, कोलंबी आहे. त्यानंतर त्यामध्ये कोलंबीबरोबर आमच्या ज्या आत्या आहेत, उषा आत्या, त्यांनी मला एक पापलेट दिला होता माझ्या मुलासाठी. तर छोटासा आकाराचा पापलेट होता, तर कोलंबीबरोबर शंभर रुपयाच्या कोलंबीबरोबर त्यांनी मला हा फ्रीमध्येच दिला. त्यानंतर हे जे कालवा आहेत ते पन्नास रुपयाचं एक पॅकेट आहे, ते मी घेतलेलं आहे. तर टोटल माझी मच्छी झाली साडेतीनशे रुपयाची. तर साडेतीनशे रुपयांमध्ये मी एवढी मच्छी आणलेली आहे. ही खाडीची कोलंबी आहे, मीडियम आकाराची कोलंबी आहे. ही तुम्ही साईजने छोटी आहे पण क्वांटिटीमध्ये वर भरपूर येते आणि याचा रस्सा म्हणून आपण करू शकतो. रस्सा केला तर खूप छान लागतो. आणि खाड खाडीची जी कोलंबी असते ती फ्रेश असते आणि जी बर्फातली कोलंबी असते ती फार्मिंग केलेली कोलंबी असू शकते किंवा समुद्रातली पण असू शकते. तर आपल्याला ओळखणं ओळखणं थोडं कठीणच जातं, कोणती फार्मिंग केलेली कोलंबी आहे किंवा बर्फातली कोलंबी कोणती आहे ओळखणं जरा कठीणच जातं. पण ही खाडीची कोलंबी आहे, त्याचा कलर वेगळाच असतो, त्यामुळे ती ओळखली जाते. तर चला बनव बनवायला घेऊया. सर्वात अगोदर मला जी मच्छी फ्राय करायची आहे ती मी फ्राय करणार आहे. तर मी ह्यासाठी घेतलेला आहे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या आहे, कोथिंबीर आहे, अद्रक आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि मी डायरेक्ट सालासकटच लसूण जो आहे तो बारीक करून घेणार आहे, कारण लसूण सोलण्यात तेवढा वेळ मी घालवत नाही. जर तुम्हाला लसूण सोलून घ्यायचं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता, पण सालासकट घेतला तरी त्याचा टेस्ट चांगलाच येतो. फक्त आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ असं साफ करायचं आहे. आणि जे पाकळ्या आहेत त्या मी नेहमी मार्केटमधून पाकळ्याच घेते लसणाच्या. तर तर मी मच्छी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पोटातली जी माशाची घाण असते ती काढून घ्यायची आहे. पापलेट जो आहे मी साईडला कट केलेला आहे आणि त्याच्या पोटातली घाण जी आहे ती काढून घेतलेली आहे. तर ॲज it is तुम्ही पापलेट फ्राय करू शकता. त्यानंतर कोलंबी आहे ती पण मी साफ करून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर हळद घालायची आहे, मीठ चवीनुसार वापरायचं आहे. त्यानंतर जो घरगुती मसाला आहे, आगरी घरगुती मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता. तर मी वापरलेला आहे एकविरा आगरी मसाला, यांचा जो मसाला आहे तो वापरलेला आहे. तर हा कुठून घेतला याचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईन. तर एकविरा आगरी मसाला आठशे रुपये किलोने तुम्हाला साडेआठशे किलो रुपये साडेआठशे रुपये किलोने तुम्हाला मिळणार आहे. आणि छान असा घरगुती मसाला बनवतात, आगरी मसाला बनवतात. आणि हळद हवी असेल तेही त्याचे त्यांचे रेट जे आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईन. तर एकविरा आगरी मसाला तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईन. तर हा मसाला खूप छान रित्या बनवला जातो आणि तुम्हाला वर्षभराचा मसाला साठवून ठेवायचा असेल किंवा बनवायचा असेल तर नक्कीच यांच्याकडनं घ्या. रेट पण कमी होऊन जातील, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर मी मसाला घेतलेला आहे, आगरी कोळी मसाला, दीड चमचा मसाला वापरलेला आहे. तुम्ही माशांची क्वांटिटीनुसार मसाला वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी अर्धा लिंबू पिळणार आहे. जर तुमच्याकडे कोकमाचा आगळ आहे तर तुम्ही कोकमाचा आगळही वापरू शकता, चिंच आहे तर चिंचही वापरू शकता. सध्या गरमी आहे तर कोकम वापरला तरी बेस्ट. तर अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती मी यामध्ये घालणार आहे एक चमचा. एक चमचापेक्षा जास्त घातली तरी चालेल, कारण अद्रक लसूणची जी टेस्ट आहे ती मशा मसाल्यामध्ये मिक्स होते आणि माशाला चांगली व्यवस्थितरित्या लावली जाते. आणि ही टेस्ट फ्राय केल्यानंतर खूप छान अशी टेस्ट आणि हा जो स्मेल आहे अद्रक लसूणचा तो माशांना आपल्या येतो. तर व्यवस्थितरित्या हे लावून घ्यायचं आहे. आणि सध्या उन्हाळा आहे तर तुम्हाला मॅरिनेशन करायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजच्या बाहेर ठेवला तर मच्छीला जास्त वास येऊ शकतो, कारण गरमी जास्त प्रमाणात आहे, तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. पण मी मॅरिनेशन नाही करत आहे, मी डायरेक्टली हे लावून घेत आहे आणि त्यानंतर पाच दहा मिनटं फक्त फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे की मॅरिनेशन, कारण मला दुपारच्या जेवणाची तयारी करायची होती आणि दुपारचं जेवण टाईम टू टाईम बनलं पाहिजे, का कारण माझ्या मुलांना जी भूक लागते ती भूक लागलेली असते, त्यामुळे त्यांना व्यवस्थितरित्या टायमावर जेवण देणं हे माझं कामच आहे. तर <laughs> अशारित्या मी हे पाच ते दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर मी हे बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा माझ्याकडे डीमार्टचा होता, तर डीमार्टचा हा रवा बारीक आहे एकदम, तो व्यवस्थितरित्या मच्छीला लाग लावला तर चिटकतो पण व्यवस्थितरित्या. तर बारीक रवा खूप छान असतो, तर बारीक रवाच घ्या. आणि त्यानंतर मी तेल तापवलेलं होतं तव्यामध्ये आणि मच्छी जी आहे ती फ्राय करून घेणार आहे. तर मी फ्राय करण्यासाठी पोपट मासा घेतलेला होता, त्यानंतर एक पापलेट होता तो घेतलेला होता, थोडीशी कोलंबी घेतली होती, जी मोठी कोलंबी मी घेतलेली आहे ती मी घेतलेली होती, कारण मला स्पर्शला कोलंबी भरवायची होती. अशा प्रकारे एक एक करून आपल्याला मच्छी जी आहे ती फ्राय करून घ्यायची आहे आणि एक साईड फ्राय झाल्यानंतर आपल्याला टर्न करून घ्यायची आहे. आणि लो मीडियम गॅसवर तुम्हाला ही मच्छी जी आहे ती फ्राय करायची आहे, कारण जर तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर रवा जो आहे तो करपून जातो आणि करपलेला वास मच्छीला येईल, म्हणून मीडियम गॅसवर तुम्हाला आणि नंतर लो गॅसवर तुम्हाला मच्छी फ्राय करायची आहे. तर एकदम कुरकुरीत अशी मच्छी फ्राय होते जर तुम्ही लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर मच्छी फ्राय करता आणि थोडंसं एक दोन वेळा परतून घ्यायचं आहे, म्हणजे फ्लिप करायचं आहे, टर्न करून घ्यायचं आहे. तर अशारित्या माझी जी मच्छी आहे ती व्यवस्थित फ्राय होऊन जाईल आणि तुम्ही पण टेस्टला पण खूप छान लागते. पोपट माशामध्ये जास्त काटे नसतात, त्यामुळे जो पोपट मासा आहे लहान मुलांना जर तुम्हाला भरवायचं असेल किंवा तुमच्या मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, कारण पोपट माशामध्ये कमी प्रमाणात काटे असतात आणि मच्छीवाल्यांकडे पोपट मासा हा असतोच नेहमी किंवा तार मासा असतो, यामध्ये काटे खूप प्रमाणात कमी असतात, त्यामुळे हा टेस्टला पण खूप छान लागतो आणि यामध्ये काटे कमी असल्यामुळे खायला पण खूप छान आहे. तर नक्कीच व्हिजिट करा सारसोळा मच्छी मार्केटमध्ये आणि इथे मच्छी खूप छान मिळते. मी दाखवलीच होती, तर मी साडेतीनशे रुपयाची मच्छी आणली होती. तर हे टर्न करून घ्यायचं आहे आपल्याला एका साईडने. तर मी टर्न करण्याचा प्रयत्न करत होते पण होतच नव्हता हा पापलेट, तर नंतर मी दुसरा चमचा वापरला आणि मग टर्न केला. तर ह्या छोटी छोटी कटिंग केलेली मच्छी आहे पोपट माशाची, तर ही मी एका साईडने टर्न करून घेणार आहे आणि लो फ्लेमवर छानरित्या फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे माझी मच्छी जी आहे ती फ्राय करून झालेली आहे. त्यानंतर मी स्पर्शला सर्व केली ही मच्छी, बघूया त्याचं काय रिॲक्शन आहे. त्यानंतर जी माझी मच्छी जी आहे ती फ्राय करून झालेली होती. त्यानंतर मी कोलंबी आहे ती फ्राय करायला घेतली. तर ऑलमोस्ट माझी मच्छी जी आहे ती फ्राय करून झालेली आहे. तर हा स्पर्श बसलेला आहे, स्पर्शला आवडली की नाही विचारूया, स्वतःच्या हाताने खातोय फर्स्ट टाईम. तर ही बघा मच्छी फ्राय करून झालेली आहे आणि जो छोटी कोलंबी होती त्याचा रस्सा मी बनवला. तर सारसोळ्या मच्छी मार्केटमध्ये लसूण पण विकायला होतं. तर लसूण एकदम छान असं लसूण आहे, एकशे चाळीस रुपये किलो आणि जर पाकळी घेता तर एकशे वीस रुपये किलो असा हा रेट आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.